पत्र पाचवे. श्रीराम, एकलकोंडी, पोर्ट ब्लेअर, दिनांक 5 ऑगस्ट 1917. प्रियतम बाळ, माझ्या गेल्या सन 1916च्या जुलैमध्ये पाठविलेल्या पत्राचे तुझे उत्तर वाचून अतिशय आनंद झाला. तुझे आणि आपल्या सर्व इतर मंडळींचे नीट चालले आहे, तुम्ही कुशल आहात आणि आनंदात आहात हे पाहून आम्हाला अत्यंत कृतज्ञता वाटली. आणखी एक आनंदाचे, आणि तेही एकनिष्ठ आणि प्रेमळ कौटुंबिक जीवनातच केवळ प्राप्त होणाऱ्या कोमल आणि शुद्ध आनंदाचे वर्ष देवाने तुला दिले, ही त्याची केवढी कृपा. हे पहा बाळ, आपल्या पिढीला अशा काळात आणि देशात जन्म घालवावयाचे दैवी आले आहे की ज्यावेळी प्रत्येक उदात्त आणि प्रामाणिक अंतःकरणाला दुःख, उसासे आणि विरह यांनी भरलेला मार्गच पत्करणे अवश्य झाले आहे, कारण तोच कर्तव्याचा मार्ग आहे. त्यामुळे दैवाचे कणखर आणि निष्ठुर तडाखे ज्याला नेहमीचे झाले आहेत आणि म्हणून जे कठोर बनले आहे, अशा मनाला आपत्ती आणि निराशा म्हणजे निसर्ग नियमाप्रमाणे निदान आपल्या संबंधातील तरी निसर्गाच्या नियमाप्रमाणे वाटतात. तेव्हा ज्यावेळी एखादी आनंदाची गोष्ट घडते त्यावेळी मनाचे लक्ष या वेळेला दैव किती चांगले आहे हे पाहण्यापेक्षा हे सुदैव किती थोडा वेळ टिकणार आहे इकडेच जाते. माझ्या दृष्टीने आनंद म्हणजे अश्रूंचे स्वरूपांतर. असो, एकंदरीत दिवस पालटले आहेत आणि पालटल्या भविष्यकाळामुळे मित्रही परत जमू लागले आहेत. मुंबई हायकोर्टाच्या अधियुक्तांच्या कठड्यातून जेव्हा मी तुझ्यापासून अलग झालो आणि तुझ्यावर शेवटची दृष्टी टाकली, कारण त्यावेळी आपल्याला हस्तांदोलन सुद्धा करू दिले नाही, टोपी हलवली आणि दूर झालो, त्यावेळी बाळ त्या सर्व करुण देखाव्याची बोच एका भावनेत होती. मी किंवा प्रिय बाबा आम्हाला दोघांनाही आमच्या स्वाधीन केलेल्या अत्यंत जवळच्या आणि अत्यंत जिवलग अशा ठेवीच्या तुझ्या संबंधात काही व्यवस्था करता येत नाही. वय लहान, असहायतापूर्ण मोठ्या आणि मनुष्याला सबंध आयुष्यात भोगावे लागणार नाही इतके दुःख आधीच सहन केलेले असा तू माझा भाऊ, तुला कोणी सहाय्य करावयाला नाही. किती जण शत्रुत्व उगवायला टपलेले आणि एक समर्थ सरकार संशयाच्या दृष्टीने पाहत असलेले. अशा स्थितीत भर समुद्रावर निराधार सोडला गेलास.
गृहाग्नी कायमचा विझवला गेला, गृहदेवता छिन्न विच्छिन्न केल्या गेल्या असे स्पष्ट दिसू लागले. आणि या सर्व गोष्टींना जरी आपल्याला सत्यापासून विचलित करता आले नाही किंवा असत्याचा पक्ष आपण स्वीकारला नाही, तरी ज्यावेळी मी तीर्थरूप वहिनींना जो वंशबाग उद्ध्वस्त झाला संतत पुष्पतोच एक असे लिहिले, त्यावेळी हृदयाच्या घावातून रक्त वाहत होते. आशेची सदाफुली देखील वाळून कोळपली होती. चिरंजीव वसंताची एकाकी कलिका अतीताच्या उदास स्मृतीप्रमाणे राहिलेली दिसत होती. पण आता वसंताच्या कोठे कोठे होणाऱ्या स्नेहार्द्र स्पर्शामुळे पुन्हा जीवनरस वाहू लागला आहे आणि वेलींना नवीन कळ्या फुटू लागल्या आहेत. चिरंजीव वसंताच्या जोडीला आता आणखी आपल्याला रंजन मिळाला आहे आणि परमेश्वराच्या कृपेने या नवजीवनाचा आणखी एक नवा दूत आपल्याला लाभावयाचा आहे. घरात प्रीतीचा दीप सहास्य जळू लागला आहे आणि त्याच्या परावर्तित झालेल्या सुखस्पर्श आणि कोमल किरणांनी माझ्या या कोठडीतील निबिड अंधार उजळू लागला आहे. रंजनाचे नवीन नाव ऐकून सर्व कष्ट सहन केलेल्या आणि प्रेमाने ओथंबलेल्या त्या आईचे, त्याच्या आजीचे, तीर्थरूप मावशीचे स्मरण होते. तिला किती आनंद झाला असेल. त्या प्रिय बालकाला माझे प्रेम अर्पण कर. कदाचित त्याला पहावयाचा मला कधीच योग यावयाचा नाही. त्याला माझे प्रेम अर्पण कर आणि ते त्याला कळते का हे मला कळव. तू चिरंजीव शांताविषयी काहीच कसे लिहिले नाहीस? हे तुझे काम तू तीर्थरूप वहिनींवर सोपवलेस ही अगदी हिंदू पद्धती झाली. तुझ्या पुढच्या पत्रात तुझ्या मुलीसंबंधाने आणि इतरही साऱ्या गोष्टी तू स्वतः लिही. या विनयातिशयामुळेच हिंदू बालकांना साधारणपणे आपल्या मातापितरांच्या दृष्टीचा पूर्ण प्रकाश न मिळून छायेत वाढावे लागते. तसे अगदी उपयोगी नाही. हा आपल्यापाशी ठेवलेला विशेष आणि पवित्र निधी आहे, अशा दृष्टीने तू इकडे बघितले पाहिजेस. प्रिय वहिनींना प्लेग झाल्याचे ऐकून वाईट वाटले. मला वाटत होते ही साडेसाती आपल्या प्रिय देशाला आता नित्याची सोडून गेली, पण त्याचा कहर तसाच चाललेला दिसतो आहे. त्याला फार जपत जा. पूर्वीपेक्षा त्याची तीव्रता काही कमी झाली आहे की अद्यापि वैद्यकशास्त्रास त्याच्यावर विश्वसनीय असे काहीच औषध सापडले नाही. घरी मुंबईला प्लेग येताच तू आपले गाव सोडीत जा. त्याची विक्राळ नखे आपल्याला बोथटून टाकता येत नाहीत हे निश्चित असले तर त्याच्या मारातून सुटण्याकरता कितीही व्यय पडला तरी तो अधिक नाही. मला मागील पुस्तकांची बंगी 1916च्या जानेवारीत मिळाली आणि तीर्थरूप बाबांना ती 1916च्या मार्चमध्ये मिळाली.
त्यानंतर या गेल्या 18 महिन्यात आम्हाला आणखी 2 बंग्या मिळावयाला पाहिजे होत्या, पण एक सुद्धा मिळाली नाही. तेव्हा आम्हाला तुझ्या सुरक्षिततेविषयी अत्यंत काळजी वाटू लागली. मला तुला तार करण्याची पर्यवेक्षकांची अनुज्ञा मागावी लागली आणि मोठ्या कृपेने त्यांनी ती दिलीही. पण तसा प्रसंगच येऊ न देण्याची आपण अत्यंत काळजी बाळगली पाहिजे असे मला वाटते. अगदी मित्या ठरविता नाही आल्या तरी नियमित महिन्यात न चुकता बंग्या व पत्रे पाठविणे हा उत्तम मार्ग. हे झाले आपल्या संबंधाचे. पण या गोष्टीला सरकार किंवा डाकघर हा दुसरा पक्ष आहे आणि त्यांच्या लहरीप्रमाणे होऊ देण्यावाचून आपल्याला गत्यंतर नाही. तुझ्या मागच्या पत्रात एक बंगी पोस्टात गहाळ झाल्याचे तू लिहिले होतेस आणि गेल्या वर्षी माझे पत्रही असेच गडप झाले. याचा अर्थ काय? हजारो बंग्या आणि पत्रे येथे नित्य सुरक्षित येऊन पोहोचतात. केवळ आपल्याच बंग्या आणि पत्रे अशा चमत्कारिक रीतीने अदृश्य होतात. हे काय डाक विभागाचे काम आहे? तसे असेल तर त्यांच्या मागे लागून बंगी कशी गहाळ झाली याचे त्यांच्याकडून स्पष्ट उत्तर मिळेपर्यंत अगदी स्वस्थ बसू नकोस. तू ती नोंदली असशीलच. असे झाले म्हणजे माझ्या बंग्यांचा आणि पत्रांचा हा जो घोटाळा होतो आहे याच्या मुळाशी काही द्वेषबुद्धी किंवा दुर्लक्ष आहे काय, आणि असल्यास ते कोणाचे आहे याचे स्पष्टीकरण होईल. हे झाले डाक विभागासंबंधी. पण त्याच्याशी डाक विभागाचा संबंध नसला तर मग सरकारचा असला पाहिजे. तसे असेल तर मग आळीमिळी, मूग गिळून गप्प बसणे एवढेच काम. ज्यांच्या योगाने जीवित वांछनीय होते अशा कितीतरी गोष्टींवाचून दिवस काढावयाला मी शिकलो आहे. तेव्हा या वार्षिक बंग्यांवाचून मला राहता येईल आणि मी तसा राहीनही. पण मुद्रणालयापासून विक्रीच्या दुकानात पोहोचेपर्यंत 25 निरीक्षकांच्या दृष्टीखालून ज्यांना जावे लागते आणि अत्यंत समर्थ अशा सूक्ष्मदर्शक यंत्रातून ज्यांच्या पानांच्या सांगाड्याचे शरीरसुद्धा अगदी शोधून झाले आहे, ती निर्जीव पुस्तके जी अगदी निरुपद्रवी ठरली आहेत, अशी पुस्तके तरी ज्याची त्याला परत करणे न्याय्य आहे असे कोणाच्याही मनात आल्यावाचून राहत नाही. नाशिकची प्रांतिक परिषद खरोखरच यशस्वी रीतीने पार पडली. परित्यक्त आणि विस्मृत अशा आम्हाला सुद्धा राजकीय बंद्यांच्या मुक्ततेचा ठराव वाचून आनंद झाला. जे अद्यापि आमची स्मृती राखावयाचे धैर्य दाखवितात त्यांचे आम्ही कृतज्ञतापूर्वक आभारी आहोत. आता पुन्हा एकी झाल्यानंतरही राष्ट्रीय सभेला असे काही करावयाची लाज वाटावी याचे आश्चर्य वाटते.
त्या महासभेचे पुढारी फार मोठे आपल्या भाराखाली चूर होऊन गेले असावेत, किंवा कदाचित त्यांना आपण फार सोवळे आहोत. बोरांच्या बंडातील लहान मोठ्या सर्व पुढाऱ्यांना सरसकट मुक्त करणाऱ्या सेनाध्यक्ष बोथांच्या प्रधानमंडळापेक्षा किंवा यशस्वी होईपर्यंत ऐरिश राजकीय बंद्यांच्या मुक्ततेची चळवळ ज्यांनी क्षणभर थांबू दिली नाही त्या रेडमंड साहेबांच्या राष्ट्रीय पक्षापेक्षा आपण अधिक शिष्ट, राजकारणपटू आणि देशभक्त आहोत असे त्यांना वाटत असावे. मिस्टर बोनरल लॉ यांनी मल्लीनाथी केल्याप्रमाणे उभारलेल्या बंडात सामुदायिक भाग घेण्याचे ते उदाहरण आहे असे कारण सांगून तिकडे दुर्लक्ष करता येत नाही. कारण एकतर हिंदी राजकीय बंद्यांमध्ये सुद्धा प्रचंड बहुसंख्या सामुदायिक भाग घेण्यासाठी शिक्षा झालेल्यांची आहे, आणि दुसरे मिस्टर आस्वित साहेबांनी स्त्रियांच्या मतदानाच्या अधिकाराची चळवळ करणाऱ्या बायांना प्रत्येक प्रकरणात व्यक्तिशः अपराधासाठी शिक्षा झाल्याचे स्पष्ट असतानाही याच्या पुष्कळ पूर्वीच मुक्त करून सोडून दिले आहे. पण राष्ट्रीय सभा काहीही करो, युद्ध थांबताच राजकीय बंदिवानांच्या मुक्ततेसाठी सार्वजनिक अर्ज पाठवण्याचा प्रयत्न करता आला तर पहा. या केवळ अर्जामुळे आणि ठरावामुळे अशी मुक्तता केली जात नाही हे खरे आहे, पण मुक्तता व्हावयाचा जर कधी योग आला तर त्याच्यामुळे ती हवीशी वाटते. कारण निदान मला तरी ज्यांचे आपल्या मातृभूमीवर प्रेम होते, आहे आणि पुढेही नाहीसे होणे कधी शक्य नाही, तसेच जे त्यांचा मार्ग योग्य असो किंवा चुकीचा असो मातृभूमीसाठी झुंजताना पडले त्यांचे स्मरण करावयाचेही ज्यांना धैर्य होत नाही किंवा इच्छा होत नाही असेही असेल, अशा लोकांमध्ये परत जावयाची लाज वाटेल. पहा, तसा अर्ज करता आला तर अवश्य पहा. ठरावापेक्षा किंवा सभांपेक्षा त्याचे महत्त्व फार आहे. एकदा पळ दोन पळे भेटीचा योग आला असता मी आपल्या प्रिय बाबांना म्हटले, शास्त्रात पितृऋण, देवऋण आणि ऋषीऋण अशी तीन ऋणे सांगितली आहेत. त्यांच्यासारखेच मनुष्यावर चौथे पुत्रऋणही असते. तुझे पत्र आल्यावर या ऋणातून मी पूर्णपणे मुक्त झालो असे मला वाटले, कारण आता तू पूर्णपणे धृतविद्य आणि कार्यक्षम झाला आहेस. पुढे काहीही हो, आनंदाची 2 वर्षे दयाळू परमेश्वराने तुझ्या आणि तुझ्याद्वारे आमच्या पदरात टाकली आहेत. चिरंतन प्रकाशित राहील असा दिवस कधीच येणे शक्य नाही. या लोकातले जीवन म्हणजे त्रिदल पुष्पाप्रमाणे आहे. एका पाकळीवर सुखाचा रंग चढला आहे, दुसरीवर दुःखाचा चढवला आहे आणि तिसरीवर कोणताच रंग नाही किंवा या दोन्ही रंगांचे मिश्रण आहे.
आज सुखाच्या तर उद्या दुःखाच्या पाकळीला कीड लागलेली असते आणि हे असे गाडे एकसारखे चाललेले असते. कोणतेही पत्र, जीवनचरित्र किंबहुना कोणताही इतिहास म्हणजे थोड्या किंवा अधिक प्रमाणात इतके जन्म आणि मृत्यू, इतकी लग्ने आणि इतकी अशौचे, इतका रंग आणि इतकी छाया यांचे गणित केलेले एक कोष्टक आहे. तेव्हा मध्यंतरी क्षणभर विसावा मिळाला, आनंदाचा किरण चुकून प्राप्त झाला, वसंत वायूची ओझरती झुळूक लागली तर लागलीच आपण शिशिरकालातले कष्ट विसरून जाता कामा नये. वसंताची मदिरा आपल्या पेल्यात नाचते आहे, तोच तिचे व्यसन आपल्याला लागता कामा नये किंवा आपण तिच्यावर अवलंबून राहता कामा नये. आपल्या या काळात ज्यांचा भारतात जन्म झाला आहे त्यांचा नेहमीचा सहचर खरोखर शीतकाल आहे, वसंत नाही. आपण कोणाही भारतातील तरुणाने हे विसरता कामा नये की आपले जीवन म्हणजे एक तापलेले वालुकामय, जे सहन करणे शक्य नाही पण जे सहन मात्र करीत गेलेच पाहिजे असे प्रचंड सहाराचे वाळवंट आहे. या जळजळीत वाळवंटातून जाणाऱ्या कर्तव्याच्या मार्गाने आपण जात असता परमेश्वराच्या कृपादृष्टीमुळे आपल्या मार्गात सध्या आपल्या दैवी आलेल्या स्थलाप्रमाणे रम्य हिरवी चार स्थले आढळली तर आपण हे विसरून उपयोगी नाही की हा केवळ क्वचित संभवणारा योगायोग आहे, चुकून लाभलेला ईश्वरी प्रसाद आहे आणि म्हणून आपण न थांबता आणि घाईही न करता या जीवनाच्या पुण्यमय यात्रेच्या मार्गाने पुढे चालले पाहिजे. पूर्वीच्या ऋषींप्रमाणे आपणही तोंडाने प्रार्थना करूया, तुला वाटेल ते आणि तुला वाटेल तेव्हा आणि तुला वाटेल तितके आम्हाला दे, तसेच तुला वाटेल ते आणि तुला वाटेल तितके आमच्यापासून काढून घे. एकंदरीत तरुणांच्या दृष्टीसमोर असावयाला योग्य असे उदात्त ध्येय संपत्ती मिळवणे हे नाही तर आत्मयज्ञ करणे हे आहे. पुष्पलतिकांनी उद्यान शृंगारणे हे नाही, कारण देवांच्या माळेसाठी ज्यांची सर्व फुले शीर्ण झालेली असतात तेच उद्यान चिरंतन पुष्पांनी बहरलेले असते. चिरंजीव सौभाग्यवती प्रिय माईंचे कसे काय चालले आहे? माझ्या एकुलत्या एक बहिणीला मी विसरेन ही कल्पना किती वेडेपणाची. याचा अर्थ मी माझ्याशी सुद्धा रागवेन आणि अबोला धरीन. जोपर्यंत दिवसाचा प्रकाश लाभलेला आहे तोपर्यंतच काहीतरी वित्त मागे टाकून ते शांतेच्या किंवा रंजनाच्या नावाने सुरक्षित गुंतवून ठेव, कारण हिवाळ्याला पुन्हा केव्हा आरंभ होईल याचा नेम नाही. आपल्या प्रिय कामाबाईंच्या अढळ लोभाला दुसरी तोड सापडणार नाही. या भयंकर युद्धालाही तिला तुझा विसर पाडता आला नाही.
पुष्कळदा रक्त हे आवडीपेक्षा अधिक दृढ नसते ते असे. काही प्रेमे अशी असतात की त्यांची कल्पना उदात्त अंतःकरणांनाच करता येते. रक्ताच्या किंवा दुसऱ्या कोणत्याही हितसंबंधाच्या अभावाने ती गारठून जात नाहीत. आपल्या उत्तम भूमीत वाढून ती फोफावतात आणि इतक्या सूक्ष्म जीवनरसावर ती वाढतात की स्थूल आणि सामान्य जगाला ती दिसत नाहीत किंवा त्यांची कल्पना करता येत नाही. प्रियतम यमुनेचे आणि तीर्थरूप वहिनींचेही कुशलवृत्त कळव. त्या सर्वांना माझे प्रेम पोचते कर. प्रिय बाळू कसा काय आहे? मी जेव्हा त्याला मुंबईच्या कारागृहात पाहिले तेव्हा तो मोठा गोड आणि सरळ पोरगा दिसला. आता तो चांगला प्रतिष्ठित पुरुष झाला असेल. अण्णाही तसाच झाला असेल. तो मोठा कवी आणि बुद्धिमान निघेल असा माझा त्याच्याविषयी तर्क होता. माझी कल्पना किती यथायोग्य होती हे समजल्याने मला आनंद होईल. चिरंजीव दत्तू, नाना आणि इतर माझ्या सर्व शालकांचा पूर्ण वृत्तांत कळव. ते काय करतात हे समजावे असे फार वाटते. माझ्या मागल्या पत्रात मी त्यांचा उल्लेख केला नाही याचे कारण प्रिय यमुना समजते त्याप्रमाणे त्यांचा मला विसर पडला हे नसून दुसरी कारणे आहेत आणि मागच्या अनुभवावरून तिला त्यांची योग्य कल्पना करता येईल. तीर्थरूप प्रियतम बाबांना वगळले तर ज्यांच्यामुळे माझ्यात जे जे काही सर्वोत्कृष्ट आहे ते मला लाभले आणि ज्यांच्या उदार आश्रयामुळे आणि आपलेसे करून घेणाऱ्या आस्थेमुळे मला या जगातील महनीय विचार आत्मसात करावयास आणि आपल्या सर्वांच्या मातृभूमीची थोडीफार सेवा करावयास क्वचित प्राप्त होणाऱ्या सोयी आणि संध्या मिळाल्या असे कुटुंब म्हणजे चिपळूणकरांचे आहे. पण ज्यांच्याशी रक्ताच्या, प्रेमाच्या आणि एकमेकांविषयीच्या आदराच्या बंधनांनी मी बद्ध झालो आहे त्यांनाच इतका त्रास, हानी आणि क्लेश द्यावयास आपण कारणीभूत झालो ही कल्पना आधीच इतकी खेदजनक आणि मनाला क्लेशदायक झाली आहे की आता त्यात रत्तीची भर घालावयास धैर्य होत नाही. आणि म्हणूनच अत्यंत कष्टाने त्यांच्याविषयीची आपली कृतज्ञता व्यक्त करण्याने वाटणाऱ्या समाधानाच्या सुखाचा मी त्याग केलेला आहे. नाहीतर माझ्या शालकांसारख्या उदात्त युवकांविषयी निदान त्यावेळी तरी ते असे निघावेत असे वाटे, साभिमान उल्लेख कोण करणार नाही? आणि ज्यांनी मला त्यांच्याप्रमाणेच प्रेमाने वाढविले त्यांचा आणि त्या तिच्या साध्वी आणि कर्तव्यशील मातेचा अभिमान कोणाला वाटणार नाही? माझ्या मित्रांच्या संबंधाने सुद्धा अशीच गोष्ट आहे. ते सर्व माझ्या स्मृतिपटलावर अढळ कोरले गेले आहेत.
पण त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही, मला त्यांचा उल्लेख करावयाचे धैर्य होत नाही. माझ्यासह शिकलेले म्हणून तुझ्याकडे कोण वकील आले होते याची कल्पना करता येत नाही. पण तसे खरेच असेल तर त्यांनी अद्यापि माझी आठवण ठेवली आहे यासाठी त्यांचे आभार मान. ओघानेच गोष्ट आली म्हणून सांगतो की माझ्याशी ओळख आहे किंवा मला येथे प्रत्यक्ष भेटले किंवा येथे त्यांचे माझे संभाषण झाले असे सांगून तुझ्याकडे येणाऱ्या मंडळींच्या संबंधात एकंदरीत अत्यंत जपून वाग. याविषयी तुला इतका अनुभव आहे की तुला सूचना द्यावयाची आवश्यकता नाही, पण तरीही मी तुला निश्चित सांगून ठेवतो की मी येथून कोणाच्याही हाती तुझ्याकडे पत्र किंवा निरोप धाडीत नाही. सगळे ऐकून घेत जा, पण माझ्या म्हणून सांगितलेल्या प्रमाणपत्राकडे लक्ष न देता तुला जे पडताळून पाहताना पटेल त्या वाचून कशावर विश्वास ठेवू नको. आता वेळ संपत आली आणि मला आटोपले पाहिजे. मी कुशल आहे. तू विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे प्रिय बाबांच्या पत्रात पाठविली जातील. सर्वांना आमचे दोघांचे सप्रेम वंदे मातरम. आमच्या प्रकृतीविषयी अगदी काळजी करू नकोस. सर्व मानवी प्रयत्न करूनही तसाच निदानीचा प्रसंग आला तर त्यालाही तोंड द्यावयाला आम्ही सज्ज आहोत. मनाला त्रास करून घेऊ नको. तुझा प्रियकर तात्या.